गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जेव्हा आपण परमेश्वराच्या दर्शनाला जातो तेव्हा मन आपलं खरंच एकाग्र होतं का? आता तुम्ही तीर्थक्षेत्राला जाऊन आलात तेव्हा मन कुठे होतं तुमचं? खरं खरं सांगा, अगदी प्रामाणिकपणे सांगा, तुमचं मन कुठे होतं? आपल्या संसारामध्ये, मुलाबाळांकडे, ड्युटीमध्ये मन फिरत होतं ना? देहाने आपण फिरतो पण मनाने सगळीकडे फिरत असतो. म्हणून बहिणाईबाई म्हटलंय, मन वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल फिरी येतं पिकावर. ही उन्हाळ गुरं आहेत, फिरणारी गुरं आहेत. आता जर आपल्या कोकणातली परिस्थिती बघितली, उन्हाळ गुरं आहेत, उन्हातानातून फिरत असतात. पण जिथे एखादा भाजीचा माळा असेल तिथे ती बरोबर जातात की नाही, घुसतात की नाही? बरं, त्या शेतकऱ्याने पुन्हा पुन्हा हाकललं तरी तिथेच येतात. म्हणून बहिणाईने अक्षरशः खूप छान उपमा दिली आहे मनाला, उभ्या पिकातलं ढोरं. पिकाला जसं ते हिरवंगार बघतो तसं ते मन, ते गुरु, ते ढोर, ढोर म्हणजे गुरु, ते पुन्हा त्या पिकाकडे जातं, मार खाल्लं तरी पुन्हा जातं. आणि तसंच हे मन आहे की आपलं मन कितीही असं भरकटत असतं, इकडे तिकडे तिकडे तिकडे, आणि नको त्या गोष्टींकडे, हव्या असलेल्या गोष्टींकडे घडत वळत नाही. आता प्राची आली उशिरा, साडेसातला मला बसायचंय. काय होतं माहिती आहे, वेळ ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर वेळेबरोबर चालायला शिका, वेळेच्या आधी उठायला शिका, वेळेच्या बरोबर चालायला शिका, वेळेच्या मागून नाही. वेळ कोणासाठी थांबत नाही, थांबला तर मला सांगा वेळ थांबले म्हणून. आणि तसंच आम्ही परमेश्वरालाही गृहीत धरतो, वेळ हा परमेश्वर चाल चालवतो आणि परमेश्वरालाही गृहीत धरतो. थांब रे देवा, माझं सगळं आटपू दे, मी तुझ्या दर्शनाला येतो, माझं सगळं झाल्यानंतर मी येतो. पण तो जो वेळ आहे तो वेळ देणं हे मला जास्त गरजेचं आहे आणि, आणि आम्ही तो वेळ देत नाही. कुणासाठी वेळ देतोय तो? तुम्ही तुमच्यासाठी देताय की परमेश्वरासाठी देताय? फक्त स्वतःला हा प्रश्न विचारा. हा जो वेळ देतो ना आपण, हा स्वतःसाठी देतो, दुसऱ्यासाठी देत नाही. आज जे काही तुम्ही शिकलात ते फक्त तुम्ही स्वतःसाठी आहे, कारण ज्ञान दिल्याने वाढतं, ज्ञान दिल्याने वाढतं. कारण तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथामध्ये हे ऐकली असेल कथा, ऐक आठवत असेल तर बघा ग्रंथामध्ये जाऊन, दानाचं महत्व काय आहे. अन्नदान आहे, सगळ्यात श्रेष्ठ दान कोणतं असेल माहिती आहे तुम्हाला?
सांगू शकाल? सगळ्यात श्रेष्ठ दान अन्नदान, ज्ञानदान. अन्नदान, अन्नदानाने तो माणूस किती वेळ जगेल? औषध दिल्यानंतर किती दिवस सफर करेल, राहील? पण जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ज्ञान दिलत ना, तर तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, तो सक्षम होऊ शकतो, त्याला कुणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. आणि म्हणून एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा ज्ञान देता तेव्हा तुमचं हजार पटीने ज्ञान वाढतं आणि तो ईश्वर तुमच्या झोळीमध्ये ते ज्ञान देतच असतो. मगाशी जे मी सांगितलं ज्ञान देताना ते आपण काही ज्ञान आहे ते तुम्ही व्यवसाय म्हणून तर नक्कीच नका करू, कारण आज सगळ्याचे कोर्सेस आहेत, आहेत ना, कशाचा कोर्स नाही असं नाही आहे. मग हे सगळे कोर्सेस आहेत, सगळं शिकायचं आहे, पण ते ज्ञान कसं घ्यायचं? ज्ञान देताना आपण काय करायचं? जर माझी झोळी नेहमीच फाटकी आहे, प्रत्येकाची झोळी नेहमीच फाटकी आहे, कधी भरले का? मला सांगा, कधी कोणाची झोळी तृप्त आहे का, समाधानी आहे का, झालाय का? नाही ना. देवा बाबा नको मला, माझ्या आयुष्यात आता बस पुरे झालं, भरपूर आहे, मी समाधानी आहे, मला आता यापुढे काही नको. अशी वरवर म्हणणारी माणसं आहेत ना, बस झालं आता, बस पुष्कळ झालं, भरपूर झालं, पण तो आतून खरंच समाधानी आहे का? त्या व्यक्तीने जर स्वतःला प्रश्न विचारला तर तो नक्कीच त्याला उत्तर सापडेल, बाबा रे मी नक्कीच समाधानी नाही. हे हवं ते हवं ते हवं, माणसाच्या गरजा वाढतच जातात. आणि म्हणून ह्या गरजा वाढवणारं कोण आहे? कोण? स्वतःच. म्हणजे आपलं मन भरकटत राहतं, आपलं मन लालचावलेलं असतं, बरोबर आहे ना? सगळ्या सगळ्या गरजा पहिला निर्माण कुठे होत आहेत? मनामध्ये, डोक्यामध्ये ना, नंतर प्रत्यक्षात उतरवल्या जातात ना, घ्यावं घ्यावं म्हणून. आणि म्हणूनच बहिणाईने ही जी उपमा दिली, म्हणा वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मागे एक मी दृष्टांत सांगितला होता, पुन्हा एकदा दृष्टांत सांगेन, आठवत असेल तर बघा. एक राजा असतो, पूर्वीच्या काळी राजे होते. एक राजा असतो, तो राजा श आपल्या राज्यामध्ये दौंडी पिटवतो, त्याच्याकडे एक शेळी असते. या शेळीला जो कोणी पोटभर चारा खायला घालून आणेल त्याला मी माझं अर्ध राज्य बक्षीस देईन, त्याला मी माझं अर्ध राज्य बक्षीस देईन. पण एक अट आहे, त्या शेळीचं पोट भरले किंवा नाही याची परीक्षा मी घेईन. त्या शेळीचं पोट भरले किंवा नाही याची परीक्षा मी घेईन. आता आपण सगळेच काय म्हणणार, अर्ध राज्य मिळते काय, फक्त एकाच शेळीला चारायचं आहे ना.
त्यामुळे सगळेजण राजाकडे एक क्रमाने जात असतात. जो तो म्हणतो राजाला, मी शेळी चारून आणतो. असे विद्वान जातात, पंडित जातात, हुशार लोक जातात. राजा जेव्हा ते पूर्ण कुरणामध्ये घेऊन जातात, दिवसभर तिला खाऊ घालतात, राजाकडे घेऊन येतात. संध्याकाळी राजाला म्हणतात, राजा हिचं पोट भरलंय, तू आता परीक्षा घे. राजा काय करतो, मस्तपैकी कोवळा लुसलुशीत पाला घेतो, शेळीच्या तोंडाशी धरतो, शेळी खाते. राजा म्हणतो, ही तर खाते, मग हिचं पोट कसं भरलंय? ही तर चेस पाला खाते, हिचं पोट कसं भरलंय? तू तर ह्या परीक्षेत फेल झालास, नापास झालास, तुला काही माझं अर्ध राज्य मिळणार नाही. असंच आपलं मन आहे ना, शेळीसारखंच आपलं मन कधी भरत नाही, पटतंय सगळ्यांना. तर ते मन कधी भरत नाही. मग अनुभवाचे बोल असतात. बहिणाईंचंच उदाहरण आलं. बहिणाई काही शिकलेल्या नव्हत्या, होत्या का? बहिणाई शिकलेल्या नव्हत्या, पण अनुभवातून त्यांनी सगळ्या गोष्टी लिहिल्या. आणि असाच एक शेतकरी असतो, त्याला शिक्षण काहीच नसतं, अगदी अडाणी असतो. तो म्हणतो, काय जाऊया की आपण, सगळेच आता झालेत, थकलेत, आपण पण राजाला भेटून येऊया, राजाला भेटून येऊया. तर तो शेतकरी राजाकडे जातो आणि काय सांगतो, राजा ठीक आहे, मी आता ह्या तुमच्या शेळीला चारून चारायला घेऊन जातो आणि संध्याकाळी तुम्ही त्यांची परीक्षा घ्या. ठीक आहे, राजा म्हणतो. राजाला प्रश्न पडतो, हा काय अडाणी शेतकरी, शरीरामध्ये सगळेच जर ह्या परीक्षेत नापास झाले तर हा काय होणार आहे पास? हा शेतकरी जातो आणि जातानाच एक मस्तपैकी निंगण माहिती आहे तुम्हाला, ती मोडत नाही, निंगणीची शिमटी काढतो, काठी काढतो. काही शब्द मराठी शब्द आहे त्याचा अर्थ कळत नाही. निंगणीची शिमटी काढतो आणि शेळीला घेऊन जातो. एका एक मस्त हिरवगार कुरण असतं आणि त्या शेळीला त्या कुरणामध्ये सोडतो. शेळी अगदी खुश कुरणामध्ये जाते, हिरवागार चारा आहे आणि ती तोंड खाली घालणार तेवढाच ती निंगडीची शिमटी त्याच्यात तिच्या तोंडावर तो मारतो. शेळीला लागतो फटका, तोंड उचलते. आणि दिवसभर तो शेतकरी हेच करत असतो. जेव्हा जेव्हा ती शेळी तोंड घालते, खाण्यासाठी उचलते, तेव्हा तेव्हा तो तिला फटका देतो. दिवसभर बिचारी उपाशी, काही तिने खाल्लं नाही. संध्याकाळी तो शेतकरी शेळीला राजाकडे घेऊन येतो, लांब कोपऱ्यात जाऊन बसतो आणि राजाला म्हणतो, घे रे बाबा, तुझी तिची काय परीक्षा घ्यायची ती. राजाला आश्चर्य वाटतं, हा एवढा आत्मविश्वासाने बोलतोय. राजा परत तोच प्रयोग करतो, मस्त कोवळा अगदी लुसलुशीत चारा घेऊन येतो.
आणि शेळीच्या तोंडासमोर धरतो. काय केलं असेल शेळीने? खाल्ला का तो चारा? शेळी तोंड फिरवते, शेळी तोंड फिरवते. तो शेतकरी त्या राजाच्या ह्या परीक्षेत पास होतो. ही प्रतिरूप गोष्ट आहे. तो राजा म्हणजे कोण आहे सांगू शकाल? ऐकलं होतं तुम्ही पनवेलला जेव्हा मार्गदर्शन केलं होतं, म्हणूनच सांगते. काय असतं मी ते नुसतं ऐकणं नाही. राजा कोण, ती शेळी कोण, तो शेतकरी कोण? राजा म्हणजे तो परमेश्वर आहे. शेतकरी कोण आहे? शेतकरी म्हणजे तुम्ही आम्ही आहोत आणि शेळी म्हणजे आपलं मन आहे. शेळी म्हणजे आपलं मन आहे. आणि तो परमेश्वर अशीच आपली परीक्षा घेतो. हे घे, हे घे, हे घे, मी तुला सगळंच देतो, चल मी तुला सगळंच देतो, पण माझी एक अट आहे, तुझ्या ह्या बेलगाम मनाला कसं आवर घालतोस ते तू मला सांग. तुझ्या ह्या बेलगाम मनाला कसा आवर घालतोस तू सांग. स्वामीही तेच करतात. जेव्हा आपण स्वामी भक्तीमध्ये येतो, एक साधारण माणूस सुरुवात करतो, स्वामी भक्तीमध्ये येतो, तेव्हा स्वामी काय करतात माहिती आहे? स्वामी त्याला भरभरून देतात, स्वामी त्याला भरभरून देतात, देतात ना, सगळ्यांचा अनुभव आहे ना. स्वामी त्याला देतात, म्हणतात अरे मी अकरा गुरुवार केले, स्वामींनी मला हे दिलं, मी स्वामींच्या दर्शनाला गेलो, स्वामींनी माझं काम केलं, मी फक्त स्वामींशी एक इच्छा बोलून दाखवली, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. होतं ना तुम्हा माणसं सगळ्यांचं. पण स्वामी काय करतात, तो परमात्मा काय करतो, तो परमेश्वर काय करतो, तुझी ही इच्छा ना हे घे केली पूर्ण, ही इच्छा ना केली पूर्ण, पण तू कुठेतरी थांबशील का रे बाळा? तुझ्या या बेलगाम मनाला कुठेतरी तू आवर घालशील का? आणि जर तो तुला आवर घालायचा असेल तर तू कसा घालणार आहेस? जेव्हा जेव्हा तुझ्या मनामध्ये इच्छा निर्माण होतील तेव्हा तेव्हा तुझ्या मनाला फटके दे, तेव्हा तेव्हा तुझ्या मनाला फटके दे. म्हणजे कसे फटके देशील तर त्याला समजाव. तर ही सगळी खोटी माया आहे आणि ह्या भौतिक गोष्टींमध्ये तू जर लागलास तर तुझ्या हाती काही लागणार नाहीये. तर तुझं तुला कुठे गुंतवायचं हे तू ठरव. खूप गरमी होते, एसी लावला आणि अवघ्या दहा मिनिटातच कुठेतरी कूलिंग होत आहे, थंड होत आहे आणि लाईट जाते, बरोबर? ती बाहेर येऊन आपल्याला थंडावा देते, आतून थंडावा मिळतोय का?
म्हणूनच मगाशी सांगितलं चंद्रनाडी आणि सूर्यनाडी. मग चंद्रनाडी जेव्हा माणसाची चालू राहते तेव्हा त्याला गरम होत नाही. आता सगळ्यांना गरम झाला, मोरेनी पंखा लावला. मी थांबवा का सांगितलं की आता जे शिकवलं चंद्रनाडी आणि सूर्यनाडी, तुमची सूर्यनाडी सगळ्यांची जास्त चालू आहे म्हणून गरमी जास्त जाणवते, मला इथे गरमी जाणवत नाहीये. तर हे काय हे बॅलन्स करणं ते तुमच्या मनाशी सगळ्या गोष्टी निगडीत आहेत. तुमचं मन, मनाला कसे फटके द्यायचे, मनाला कसं थांबवायचं हे आपल्या हातात आहे आणि आपण तेच करत नाहीयेत. माणसाच्या गरजा कधीही संपत नाहीत. संपल्यात का? मला खरंच सांगायचं, माणसाच्या गरजा, माणसाच्या मागण्या कधी संपल्यात का? एक मागणी पूर्ण झाली की दुसरी उभी असतेच. एक मागणी पूर्ण झाली की दुसरी उभीच असते, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, शेवटपर्यंत संपत नाहीत. आता कशाला सांगायचं झालं तर घाणेकर माऊली, लग्न झालं, मुलं झाली, बरोबर? मुलांचं शिक्षण झालं, मुलांचं शिक्षण झालं तर देवा मुलांना आता नोकरी लागू देत, नोकरी लागली की देवा आता मुलांचं लग्न होऊ देत. आणि अडकलोय, मुलांची लग्न झाली आता देवा मुलाला मुलाच्या मुला मुलांना मुलं होऊ देत, बरोबर आहे की नाही? आता नातवंडामध्ये सुद्धा हा जीव गुंतला. आता ह्या नातवंडाचं कसं होईल की ते जीव गुंतला. हे सगळं घडत असतं. म्हणजे आमचा जीव कुठे अडकतोय? मग माणसाने आपल्या मनाला कुठे आवर घालायला पाहिजे, तर तो आपण आवर घालत नाही. आणि म्हणून बहिणांनी खूप छान उदाहरण दिले. म्हणजे वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. म्हणून त्या त्या पिकामध्ये ज्या पिकातलं ढोर आहे वा गुरु आहे, ते जसं बेफाम सुटलेलं असतं, त्याला कशाचंच लागेबंद नसतो. तुम्ही मला फटके दिलेत तरी मला हिरवा चारा दिसतोय, मी ती कुंपण तोडून जाणारच, मी खाणारच. तो शेतकरी हाकलतो, परत ते थोडंसं कुठेतरी लपतं आणि परत येतो. अनुभव आहे ना सगळ्यांचा. आणि मग काय म्हणतो, अरे अमक्या तमक्याच्या गुराने माझ्या सगळ्या मळ्याची वाट लावली, त्याला बांधून ठेवता आलं नाही. त्या गुराचा दोष नाहीये, त्या गुराचा दोष नाहीये. जसं आम्ही आमच्या मनाला जसं असं भरकटून देतो, पण मनाला कधीही आम्ही लगाम घालत नाही. मनाला कधी लगाम घालतोय का? आम्ही आता जसं त्या शेतकरी गुरांच्या मालकाचा दोष शोधतोय, गुराचा दोष शोधतोय, पण आम्ही आमच्यातला दोष शोधत नाही. आमच्या मनाला लगाम घालणं हे आमच्या हाती आहे, कोणीही कितीही सांगून होणार नाहीये. त्यामुळे वेळ पाळा. जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल, मगाशी घाणेकर माऊली माफ करा मी तुम्हाला थांबवलं, करू नका, कारण का माहिती आहे, अर्धवट ज्ञानातून काही होणार नाही. आणि जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल, तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुमचं चांगलं ठेवायचं असेल, तर पहिली गोष्ट वेळ पाळा.